निवडणुका आल्या की मनोज जरांगे वातावरण खराब करतात, त्यांचा रिमोट कंट्रोल पवारांकडे आहे का अशी टीका केली आहे. मनोज जरांगे यांना मराठा समाजाला नक्की आरक्षण मिळवून द्यायचे आहे की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे, असे सांगत भाजपच्या नेत्यांनी मनोज जरांगे पाटलांवर टीका केली. निवडणुका आल्या की मनोज जरांगे पाटील बाहेर पडतात, काहीतरी बेताळ विधाने करून आरोप प्रत्यारोप करून स्वतःला मीडियामध्ये चर्चेत ठेवायचा प्रयत्न करत असतात. मनोज जरांगे यांना मराठा समाजाला नक्की आरक्षण मिळवून द्यायचे आहे की नाही हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. मराठ्यांना न्याय द्यायचा आहे की नाही? मराठा आणि ओबीसीसह इतर समाजात भांडणे लावायचे काम मनोज जरांगे पाटील करत आहेत. या माध्यमातून महाराष्ट्रात अराजकता पसरवायचे काम देखील मनोज जरांगे पाटील करत आहेत, अशी घाणाघुती टीका भाजपचे नेते परिणय फुके यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर मनोज जरांगे पाटील यांनी केलेले आरोप अतिशय खालच्या दर्जाचे आणि किळसवणारे आहेत. कोणत्याही प्रकारचा कट कुणी करत नाही. मराठा आरक्षणासाठी सर्वात जास्त प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय त्यांच्याच काळात झाला होता. तो निर्णय हायकोर्टात टिकला पण सुप्रीम कोर्टात टिकू शकला नाही. मराठा समाजासाठी सारथी सारखी योजना आणून मराठा युवकांना कौशल्य विकास, शिष्यवृत्ती, रोजगार निर्मिती, स्वयंरोजगार निर्मिती, उद्योग बनवणे यासाठी हजार कोटी रुपये दरवर्षी सारथी दिले जातात. गरीब समाजातील मराठा युवकांना मुख्य प्रवाहात आणण्याचे काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले, असे परिणय फुके यांनी नमूद केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोणातही भेदभाव करत नाही, असे देखील ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोणतेही भेदभाव करत नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जातीपातीचे राजकारण कधीही केले नाही. जातीपातीचा भेदभाव केला नाही. पक्षातही कधी ते भेदभाव करत नाहीत. त्यांच्याकडे जो व्यक्ती येतो त्यांना मदत करायचे, न्याय देण्याचे काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत असतात, असे फुके यांनी स्पष्ट केले. मनोज जरांगे कायम महाराष्ट्रात अराजकता पसरवणे, भांडणे लावणे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचे प्रयत्न करत असतात. यांचा बोलविता धनी कोण आहे हे महाराष्ट्राला आणि मराठा समाजाला चांगलंच माहिती आहे. जनतेलाही ते माहिती आहे. निवडणुका आले की मनोज जरांगे पाटील वातावरण खराब करायचा प्रयत्न करत असतात, या शब्दात फुके यांनी हल्लाबोलच केला. दरम्यान एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये मंडल आयोग लागू झाला. शरद पवार त्या आधीपासून राजकारणात आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांना कधीही मंडल आयोग, ओबीसी कधीच आठवले नाही. एका विशिष्ट समाजासाठीच त्यांनी संपूर्ण आयुष्यभर राजकारण केले. ओबीसी मतदार त्यांच्याकडे आता राहिले नाही. त्यामुळे या प्रकरणाचा केवलवाना प्रयत्न शरद पवार करत आहेत. ओबीसी समाजाला डावलून राजकारण करू शकत नाही. तीस ते चाळीस वर्षांनी शरद पवारांच्या लक्षात आले आहे. दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत मराठा समाजाची जी आंदोलने झाली त्यामागे काही ना काही कट कारस्थान करण्यासाठी शरद पवार होते. मनोज जरांगेंची चावी, रिमोट शरद पवार यांच्याच हातात आहे, असा देखील दावा फुके यांनी केला.
आता नेमकं तुम्हाला काय वाटतं, मनोजदादा जरांगे जेव्हा निवडणुका येत्या तेव्हाच बाहेर पडता का त्यांचं आर समाजासाठी आरक्षण भक्कम भूमिका आहे, हे नक्की कमेंट करून सांगा. आणि एकोणतीस तारखेला मनोजदादा जरांगे हे मुंबईला दाखल होणार आहे, तुम्ही नक्की जाणार आहे का ते देखील नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ सर्वात जास्त लोकांना शेअर करा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर माहितीपूर्ण व्हिडिओ येत असतात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आपल्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. आणि तुम्हाला नक्की काय वाटतं ते देखील नक्की कमेंट करून सांगा.